पारनेरचे भाजप तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांना रात्री वडझिरे परिसरामध्ये पैसे वाटप करताना ग्रामस्थांनी अडवले, त्यावरून तणाव निर्माण झाला आहे. दरम्यान या प्रकरणातील व्हिडिओ समोर आले असून त्यामध्ये राहुल शिंदे हे कारजवळ उभे आहेत, तसेच त्यांची कागदपत्रे रस्त्यावर पडलेले दिसत आहे. या कागदपत्रांसोबत पैशांचे बंडलही या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. याबाबत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की विखे हे या निवडणुकीत धनशक्तीचा वापर करत आहे, हे मी अगोदरपासून सांगत होतो. आता तशी उदाहरणे समोर येत आहेत. वनकुटे येथेही काही लोक पैशाचे वाटप करत होते, त्यांनाही लोकांनी अडवले आहे. प्रशासन विखे यांच्या दबावाखाली आहे. रात्री मी सिद्धार्थनगर परिसरात एका कार्यकर्त्याच्या घरी गेलो तरी पोलीस उपनिरीक्षक हे थेट त्या घरामध्ये माझा पाठलाग करत आले. ही दडपशाही आहे, आमचा पाठलाग केला जातो, मात्र सत्ताधारी लोक सर्रास पैसे वाटत असताना त्यांच्यावर पोलीस काहीही कारवाई करत नाही असे दिसत आहे, असा आरोप लंके यांनी केला आहे.
मी पहिल्या दिवसापासूनच म्हणत होतो की ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळाली आहे. तर निवडणूक सुरू झाल्यापासून मी ज्या ज्या वेळेस प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक गावातल्या काही लोकांनी त्यांना जे पैशाची पाकिटं दिली ते मला स्टेजवर आणून दिले. आज तर इतका म्हणजे या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने विखे परिवाराचा पैशाचा पाऊस पडलेला आहे. आत्ता माझ्या तालुक्यातून मला काही फोन आले, आमचा काहीतरी भाजपचा तालुका अध्यक्ष का भाजपचा कार्यकर्ता त्याला पैसे वाटताना रंगे हात लोकांनी पा पकडला, काहीतरी आठ नऊ लाख रुपये निघले, व्हिडिओ सुद्धा आला. आत्ता परत शिवसेना शिंदे गटाचा तालुका प्रमुख वनकुट्यात पण पकडला, त्याच्याकडे पण पैसे काहीतरी निघले. म्हणजे ही निवडणूक पाहिली असेल आणि धनशक्ती तर झालीच, पण दुसऱ्या बाजूने सत्तेचा किती गैरवापर करावा. आज नगर शहरामध्ये आमचा जो नारा आहे अनिल भैया राठोडानंतर भयमुक्त भयमुक्त नगर, या ठिकाणी एका नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याला मारहाण होती, हा सुद्धा प्रकार समोर आलेला आहे. म्हणजे गुंडशाही यांचीच, धनशक्ती यांचीच, प्रशासनाचा तर इतका गैरवापर केला. मी आता सिद्धार्थनगर या भागामध्ये आमचे नगरसेवक, काँग्रेसचे नगरसेवक दीप चव्हाण यांच्या घरी सहज भेट देण्यासाठी गेलो, तर त्या ठिकाणी घरात पी एस आयने यावा हा कोणता प्रकार? जर एका मी आमदार नगरसेवकाच्या घरी त्या ठिकाणी सहज भेट देण्यासाठी गेलो तर घरात येण्याचं कारण नाही ना पी आयचं. एक पी एस आय एक पी एस आयचं नाव मला नाही सांगता येत आता, घरात आला हा या ठिकाणी प्रशासनाचा सुद्धा गैरवापर या ठिकाणी केलेला आहे. प्रशासनात माझ्याकडे तर एल सी बी डिपार्टमेंटचे काही व्हिडिओ आहेत, काही पोलीस एल सी बीच्या डिपार्टमेंटच्या काही कर्मचाऱ्यांचे, त्यांनी आज व्यावसायिक लोकांना सांगितलं जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर निलेश लंकेला मतदान नाही करायचं. असे जर प्रकार होत असेल तर हे चुकीचं आहे. पण तुम्हाला हे सगळं होऊन पण सांगतो तुम्हाला, हा प्रकार कधी होतो, त्यांच्या पायाखाली वाळू सरकल्यानंतर त्यांना पराभव दिसायला लागल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. मुळे आज विजय तर आमचाच निश्चित आहे, पण डिपार्टमेंटला सुद्धा माझी तुमच्याद्वारे विनंती की सम न्याय पद्धतीने तुम्ही प्रशासनाने वागलं पाहिजे.